नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यासह विदर्भातील संत्रा फळबागांना अतिवृष्टी पावसामुळे गळती लागली असून यात संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर आर्थिक फटका बसला आहे. बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने फळबागांना जबर फटका बसल्याचे बोलले जात आहे. गेली 20 दिवस पावसाची सततधार व सूर्यदर्शन नसल्याने फळबागांना धोका निर्माण झाला. संत्रा व मोसंबी फळांना या सततधार पावसामुळे बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने प्रचंड प्रमाणावर संत्रा व मोसंबीची फळे देठापासून गळायला लागल्याने कोट्यावधी रुपयांचे नुकसान निदर्शनास येत आहे, अशी माहिती शेतकरी रोहित इंगडे यांनी दिली आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.
आमच्या चांदूरबाजार तालुक्याचे जे कृषी अधिकारी आहे वानखेडे साहेब आमच्या शेतात येऊन गेलेले आहे आणि त्यांची संपूर्ण जे शास्त्रज्ञ टीम आहे संत्र्याची ते सुद्धा इथं काल येऊन गेलेली आहे. अति पावसामुळे जो फटका बसला संत्रा झाडाला, तर त्यानुसार या पद्धतीने चांगलं संत्रा आहे ते असं रूपांतर झालं आणि सूर्याचे दर्शन 15 ते 20 दिवस नाही आहे, सूर्यकिरणाचा सुद्धा फरक पडला म्हणजे त्यावर, आणि त्यानुसार हे असं संत्र होऊन फळ गळत आहे. पण जेवढेही चांदूरबाजार तालुका तो अतिच असाच झालेला आहे आणि प्रत्येकाच्या शेतात तुम्ही गेले तर संत्र्याची कंडिशन अशीच दिसणार आहे. ज्या पद्धतीचं संत्र असं चांगल्या पद्धतीचं आहे ते 15 ते 20 दिवसांना असं होऊन खाली वळत आहे. असे झाडं जर असं तर असं म्हणा तो बगीचा अर्धाच पकडा लागते आपल्याला, कारण अर्ध्याले अर्ध या पद्धतीचं संत्र असं होऊन गळून राहिलं, त्याच्यानं हे 100% यावर्षीची नुकसानीच बाजू आहे. आता संत्र्याला यावर्षी चांगला हमीभाव भेटला तर आपलं समजा आपण जे केलेला खर्च आहे तो जरी निघाला तर भरपूर म्हणा.